कागलमध्ये भीषण अपघात, भरधाव ट्रकने कार, मोटरसायकल, दोन बैलगाडे यांना उडविले. दोन गाडीवानासह दोन बैल गंभीर. भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने कार, मोटरसायकल, दोन बैलगाडींना पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दोन बैलगाडीवान, दोन बैल गंभीर जखमी झाले आहेत. मोटरसायकल, कार व बैलगाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची नोंद कागल पोलिसात झाली आहे. ट्रक चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हा अपघात सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास कागल शहरानजीक महामार्गावर बसस्थानकापासून काही अंतरावर असलेल्या उड्डाणपुलानजीक सर्व्हिस रोडवर घडला. रशीद गजबर शेख व कृष्णात गोंडू चव्हाण दोघेही राहणार करनूर, तालुका कागल व त्यांची दोन बैल गंभीर जखमी झालेली आहेत. जखमी इसमांवर कागल ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर रशीद गजबर यांचे डोक्यास जोराचा मार लागल्याने प्राथमिक उपचार करून त्यांना कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. बैलांची शिंगे मोडली आहेत. अंगाला गंभीर दुखापत झाली आहे. पशुवैद्यकीय अधिकारी कागल यांनी बैलांवर उपचार केले आहेत. कागल पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून ट्रक क्रमांक के ए बावीस डी पंच्याऐंशी एकाहत्तर हा कोल्हापूरकडून भरधाव वेगाने निपाणीकडे जात होता. दरम्यान साखर कारखान्यात ऊस घालून बैलगाड्या करनूरकडे जात होत्या. कागल येथील उड्डाणपुलाजवळ आल्यानंतर ट्रकने कार, मोटरसायकल व दोन बैलगाड्यांना पाठीमागून जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की एका पाठोपाठ असणाऱ्या टोयोटा इटॉस कार क्रमांक एम एच एक शून्य बी पी चार सात पाच सात एक, मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डी टी तीन सात शून्य चार व दोन बैलगाड्या यांचे वाहनाचे मोठे नुकसान झाले. यामध्ये दोन बैलगाडीवान गंभीर जखमी झाले. दोन बैलांची शिंगे मोडली आहेत. त्यांच्या अंगाला गंभीर दुखापत झाली. मोटरसायकल स्वार किरकोळ जखमी झाला आहे. ट्रकचालक आयुब इस्माईल मुजावर राहणार चिकोडी यास कागल पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास कागल पोलीस ठाण्याचे हवालदार अरुण आपके हे करीत आहेत.